आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवी ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. पाहुयात आजचा दिनविशेष. अमेरिकी अणुपाणबुडी ट्रायटनने 16 फेब्रुवारी 1960 रोजी पृथ्वी प्रदक्षिणा सुरू केली. लेबनॉनमध्ये हिजबोल्ला या कट्टरपंथीय शिया मुस्लिम लोकशाहीची आजच्या दिवशी स्थापना झाली होती. आता पाहुयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. 1704 साली 16 फेब्रुवारी रोजी औरंगजेबाने राजगड किल्ला जिंकून त्याचं नाव नबी शहागड असं ठेवलं. फ्रान्स आणि ब्रिटिशांमध्ये सुरू असलेलं 7 इयर्स वॉर संपल्यानंतर त्याचा परिणाम भारतातील फ्रेंचांच्या राजवटीवर झाला. फ्रान्सने 16 फेब्रुवारी 1759 रोजी मद्रासवरील आपला ताबा सोडला आणि मद्रासवर ब्रिटिशांनी सत्ता प्रस्थापित केली. आता पाहूयात जन्मदिवस आणि पुण्यतिथी. आज वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू मायकेल होल्डिंग याचा जन्मदिवस. सिनियर रँगलर आणि फर्ग्युसन माहितीचे भारताचे प्राचार्य रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे यांचा आजच्या दिवशी जन्म झाला. धुंडीराज गोविंद फाळके उर्फ दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटांचा जनक मानले जाते. 3 मे 1913 रोजी त्यांनी राजा हरिश्चंद्र या पहिल्या मूकपटाची निर्मिती केली आणि भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. दादासाहेब फाळके यांनी आपल्या 19 वर्षाच्या कारकिर्दीत 95 चित्रपटांची आणि 26 लघुपटांची निर्मिती केली. भारतीय क्षेत्राचे जनक धुंडीराज गोविंद फाळके, दादासाहेब फाळके यांचा आजच्या दिवशी निधन झालं होतं.